आता पुढची बातमी बघूयात. फडणवीसांचे मामे भाऊ alhad kaloti हे बिनविरोध विजयी झालेत. chikhaldara nagar parishad निवडणुकीमध्ये त्यांची बिनविरोध निवड झाली आहे. काँग्रेसच्या उमेदवारांना निवडणुकीतनं माघार घेतली, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी Ravi Rana यांना फोनवरनं शुभेच्छा दिल्या. फडणवीसांचे मामेभाऊ alhad kaloti यांची chikhaldara nagar parishad निवडणुकीमध्ये बिनविरोध निवड झाली आहे, विजय झालाय, कारण काँग्रेसच्या उमेदवारांना निवडणुकीतनं माघार घेतली. मुख्यमंत्र्यांनी Ravi Rana यांना फोन करून शुभेच्छा दिल्या.
भाऊ अनापोत झाले आल्हाद भाऊ, पूर्ण सगळे विड्रा सगळे बिलकुल बिलकुल पहिले
भाऊ पूर्ण पूर्ण भाऊ आल्हाद पूर्ण credit goes to only Ravi Rana. Yes, thank you, thank you, thank you, thank you.
हे एकतर्फा नगरपालिकेने भाऊ, पूर्ण एकतर्फा सगळी पूर्ण वन साइड कमळ. हे सोमवंशी भाऊ बोलतात, अध्यक्ष आहे आपले सोमवंशी बोलतात.
हॅलो हॅलो, धन्यवाद धन्यवाद. हो हो, हो, एक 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 चक्कर, एक पंधरा मिनिटासाठी जर चिखलदरा चक्कर झाला तर हो.
भाऊ, हे सगळं तुमच्या आशीर्वादामुळे झालं, सगळं तुमचा आशीर्वाद. नाही नाही, तुमचा आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद. Thank you, thank you, thank you.
आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेची एक महत्त्वाची बैठक कृष्णकुंज या मनसेच्या निवडणूक कार्यालयात घेण्यात आलेली आहे. तर या बैठकीला बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, अमित ठाकरे, शिरीष सावंत, यशवंत किल्लेदार उपस्थित आहेत. स्थानिक पातळीवरील राजकारण आणि ठाकरे सेनेसोबत जागांच्या समीकरणाबाबत या बैठकीमध्ये चर्चा होते. कालपासून सुरू झालेल्या या बैठकीमध्ये ठाकरे सेना सत्तर जागा मनसेला देण्यास तयार आहे अशी चर्चा आहे, पण मनसेचं गणित हे एकशे पंचवीस जागांचं असल्याची चर्चा आहे. तर मुंबई आणि इतर महानगरपालिकेतील अनुकूल जागांवरती सुद्धा चर्चा सुरू असल्याची माहिती मिळते.